रसिकहो नमस्कार. आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी समीरा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आपण सध्या डिसेंबर महिन्याच्या मध्यात आहोत. डिसेंबर महिना म्हणजे हिवाळा आणि हिवाळ्याचे दिवस म्हणजे गुलाबी थंडीचे, शेकोटीचे आणि पहाटे पडलेल्या धुक्याचे. सगळीकडे अगदी आनंदी आणि प्रसन्न वातावरण. पण आपल्याकडे याबरोबरच एक प्रश्न उद्भवतो आणि तो म्हणजे AQIचं किंवा एअर क्वालिटी इंडेक्सचं. एअर क्वालिटी इंडेक्स जास्त म्हणजे वायू प्रदूषण जास्त. आणि याचं मुख्य कारण तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते म्हणजे माणसांनी शहराचं केलेलं कॉन्क्रीट जंगल, अतिप्रमाणात केलेलं कन्स्ट्रक्शन आणि त्यासाठी कापलेली झाडं. झाडं परिसर शुद्ध करतात, वायू प्रदूषण कमी करतात, आपल्याला फळं फुलं बरंच काही देतात. एकूण पाहिलं तर निसर्गात देण्याची प्रवृत्ती जास्त आणि माणसात घेण्याची. ईर्ष्या, लोभ, मत्सर हेही दुर्गुण माणसातच आढळतात. निसर्ग आणि माणसातला हा फरक आणि माणसाची प्रवृत्ती यावर कविता लिहिली आहे आमच्या एका मित्रांनी, स्वप्नील कुलकर्णी यांनी, आणि ती कविता आता मी सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे झाड. कवी स्वप्नील कुलकर्णी. काही इंच जमीन द्या मजला, झाड एक लावू म्हणतो. काही इंच जमीन द्या मजला, झाड एक लावू म्हणतो. फळं पानं साली त्याची, त्याचीच राहतील हमी मी देतो. पोपट चिमणी कावळे त्याची नवी घरटी बांधून राहतील. पोपट चिमणी कावळे त्याची नवी घरटी बांधून राहतील. रंगावरून ती भांडणार नाही याची तुम्हाला खात्री मी देतो. वासरू शेळ्या मेंढरं येतील, सावलीत आराम करतील जातील. वासरू शेळ्या मेंढरं येतील, सावलीत आराम करतील जातील. चारा मिळून मिसळून खातील, कागदावरती लिहून मी देतो. पाहुनी आनंद माणसंही येतील. पाहुनी आनंद माणसंही येतील, येताना कुऱ्हाड लपून आणतील. आलेली माणसं परतणार नाही याची इथे प्रतिज्ञा मी करतो.
ऐकूनी हे ठाऊक मज, ऐकूनी हे ठाऊक मज, एक इंचही जमीन मिळणार नाही. झाड लावायला म्हणूनच कोणी सुजाण साधा धजावत नाही. झाड लावायला म्हणूनच कोणी सुजाण साधा धजावत नाही. मंडळी, एक प्रतिज्ञा आपणही करूया. एकमेकांसोबत मिळून मिसळून राहूया आणि निसर्गाचं रक्षण करूया. आशा करते तुम्हाला कविता आवडली असेल. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.